नमस्कार मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. खरीप हंगाम 2023-24 मध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण आव्हान. खरीप हंगाम 2023-24 मध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे बाधित शेती पिकांचे अनुदान वितरण प्रक्रिया सुरू आहे. याबाबत शासनामार्फत आतापर्यंत जवळपास 90 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदान वेळेत जमा करण्यात आले आहे. काही त्रुटी असल्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांचे अनुदान वितरण होणे शिल्लक आहे. या प्रामुख्याने दोन प्रकारच्या त्रुटी दिसून आल्या आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक त्रुटीची पूर्तता करून घ्यावी. काही शेतकऱ्यांचे विके विशिष्ट क्रमांक नंबर यादीत नाव आहे. संबंधित शेतकऱ्यांनी अनुदानासाठी ई केवायसी केली आहे, परंतु पोर्टलवरील त्यांच्या नावासमोर सध्या पेमेंट रिजेक्टेड अशी स्थिती दर्शवित आहे. अशा शेतकऱ्यांनी महा ई सेवा केंद्रात जाऊन त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. तसेच बँकेत बँक खात्याशी आधार लिंक करून घ्यावे आणि डीबीटी प्रणालीमध्ये आधार बेस्ड पेमेंट होत असल्यामुळे आधार व्हेरिफिकेशन करून घेणे आवश्यक आहे. काही शेतकऱ्यांचे नावे फेल लिस्टमध्ये आहे. यात संबंधित शेतकऱ्यांचे नावे 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन नावे असल्याने व 2 किंवा अधिक गावात जमीन असल्यामुळे अनुदान वितरण प्रणाली पोर्टलवरून रिजेक्ट झाले आहे. अशा शेतकऱ्यांच्या नावांची यादी संबंधित गावचे तलाठी यांच्याकडे उपलब्ध आहे. तलाठी यांच्याशी संपर्क करून 3 हेक्टर मर्यादित अनुदान वितरित करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी कोणत्याही एक गावातील अनुदान लिस्टमध्ये नाव ठेवणे याबाबत तलाठी यांच्याकडे माहिती घ्यावी. काही शेतकऱ्यांची व्हीके नंबर येऊन सुद्धा अद्याप ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांचे अनुदान जमा झाले नसल्याचे निदर्शनास आले आहे. ई केवायसी पेंडिंग लिस्ट गावनिहाय तलाठी यांच्याकडे उपलब्ध असून सदर यादीतील शेतकऱ्यांनी तात्काळ गावातील महा ई सेवा केंद्रातून ई केवायसी करून घ्यावे, तसेच त्रुटीची पूर्तता करून घ्यावी ही विनंती राणा जगजितसिंह पाटील यांनी शेतकरी बांधवांना केली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.